नमस्कार मी सोनल तांबडे ग्लोबल महाराष्ट्र ट्रेंडिफो न्युन्सिपॉलिटी फक्त ग्लोबल ट्रेंटोर नृत्यवासी आपल्या हक्काचा विचार आपल्या कार्यकर्त्यांना आपल्या सर्व जनतेला भेटण्यासाठी आपल्या प्रेमाच्या जनतेला आपल्या प्रेमाच्या कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी अपने जनता भे आओ मतलब आपका सड़क को ऊपर नहीं दिख रहा है सभी जन ऊपर करो हमारा नेता कैसा हो बहुत बहुत शुक्रिया आप सभी के लिए मैं कुणाल दादा पटेल ये सभी जन जोर से ताली बजाओ कुणाल पार्टी फाउंडेशन के माध्यम से कार्यकर्ता मेलावा का आयोजन बहुत ही सुंदर बहुत ही अच्छा नियोजन आप लोगों ने किया आप सभी को मैं पहले प्रथम आभार व्यक्त करूंगा आज मजा भाषण लुरुआत करते शिव छत्रपति शिवाजी महाराज डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले छत्रपति शाहू महाराज अण्णाभाऊ साठे बोलाना आज जे काही दोन शब्द सांगणार आहे जे काही दोन शब्द बोलणार आहे खूप महत्वाचे असतील कारण गेल्या हा ते के मी केलेलं कार्य आपल्या समोर कार्यकर्त्यांनी मांड मांडण्याचा प्रयत्न केला सांगण्याचा प्रयत्न केला खरं तर या व्यासपीठावर बसलेले आमचे बंधू साहेब असतील अनिलदादा पाटील जे माझ्या सोबत नेहमी जसं की राम लक्ष्मणाची जोडी निघते असं पूर्ण या परिसराला माहिती आहे त्याचप्रमाणे आम्ही लोकं निघत असतो त्याचप्रमाणे शंकरभाऊ जाधव हो, एक माझ्या हाताला हात धरून मला साथ देत असतात आणि मामांची साथ तुम्हाला सर्वांना माहिती आहे राकेश मामा असतील नितेश मामा असतील यांनी देखील खूप मधवाची एक बाजू मांडलेली होती त्या बाजूला एक रशी कशी मोठी हेचताल मोठं करता येईल त्याचं काम त्यांनी केलेलं आहे लासुराई साहेब असतील आणि या ठिकाणी जे माझे कार्यकर्ते योगेश कराटे साहेब असतील कारण योगेश खरा माध्यमातून देखील आपण काही समस्या दूर केलेल्या आहेत सांगायचं तात्पर्य एवढंच की माझा कार्यकर्ता अल्पेश कातिलकर नवनाथ दराडे साहेब असतील समस्या मी पत्राद्वारे त्यांच्याकडे मांडलेले आहेत ते देखील आपल्याला नक्कीच आपल्याला काम करून देतील अशी गोवा त्यांनी दिलेली आहे गेल्या तो दोन हप्त्यापूर्वी देखील मी त्यांना भेटलो होतो त्यांना आपली पाण्याची समस्या जी होती ती मी त्यांच्याकडे मांडलेली आहे पत्र देखील दिलेले आहे कारण योगेश सराटे नेहमी माझ्या संपर्कात असतात माझे इथले काही कार्यकर्ते तुपे कार्यकर्ते ते देखील माझ्या संपर्कात राहून मला सांगत असतात की दादा अशाला असं माझं काम होतं ते योगेश सराटेजींनी केलं अल्पेश दादानी केलं कपिल कपिलदादानी केलं असं सांगत असतात तर आमदार साहेब आपले राजेश जी मोरे आहेत ते कुठेही जाऊन आज तुम्हाला माहिती असेल की आपल्या या आप परिसरामध्ये आमदार आपल्याला जसं पाहिजे होतं तसं मिळालेलं आहे कारण आमदार साहेबांना मी देखील फोन केला तुम्ही देखील फोन केला तरी ते रिसिव्ह करतात काम जो होणारा असेल तो नक्की होऊ सांगतात जर नसेल होणार तर त्याला सांगतात की आपल्याला वेळ लागेल या देखील काही गोष्टी आपण बोललो पाहिजे आज खरं तर तुमच्याशी मला बोलायचं खूप काही आहे हिवाळी साहेबांनी सांगितलं की या परिसरामध्ये बौद्धविद नव्हता तो आपण करून दाखवलं खर्चाने केलेला आहे अशी अनेक कामं मी सो खर्चाने गेल्या दहा पंधरा वर्षांमध्ये केलेली आहे आज राहिलेल्या गोष्टी काही असतील अडी अडचणीच्या मला वाटतं एक या परिसरासाठी रस्ता योगेजी बरोबर ना रस्ता आपला आणि काही गोष्टी अशा होत्या की आता नगरसेवक होऊन आम्ही बरेच वर्ष झाले की प्रशासक याच ठिकाणी आपल्याला लागू झालेला आहे ला प्रशासक त्या प्रशासकच्या प्रशा माध्यमातन काही कामं होत नव्हती त्यासाठी आपण आमदार निधीतनं या ठिकाणी आपण कामं देखील करणार आहोत आता मला पत्र पण आपले आलेले अशा कशी लवकर मार्गी लागतील ते देखील मी प्रयत्न करेन अशी मी तुम्हाला गवाही देतो